बरं वाटलं, खूप बरं वाटलं.
खूप छान वाटतं. मला सांगता येत मला काय वाटतंय ते.
या नाही, या नंतर पण या.
नक्की नक्की.
कंटोलीचा ताना बघा, हा बघा. आणि ही कंटोल काढतो मी. रानभाजी पौष्टिक अशी. सोडून दे रे याला.
नाही सोडून पोटर पाय आणशील आमच्या.
हा नको रे, सोडून द्या.
गपरा आम्ही माती.
अरे बेलकडेची ब्युटी बघा, नैसर्गिक सौंदर्य.
धबधबा दाखव.
धबधबा, दोन धबधबे छोटेसे एकदम, आणि वर धुका आहे आणि इकडे गळ टाकतात. ए थांब, मला येशील गळात. नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्णवाडी स्वागत करतो आपल्या Samresh Vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आता बेलकड्यातच आहे मी आणि मस्त की पाऊस पडतोय, तुफान पाऊस आहे. <laughs> आणि जुलै महिन्यात जनरली असतोच पाऊस.
सोनाली येणार वाटते, बोलत होते मला.
सोनाली ते हा फोन करायला लागेल सोनालीला. हा तर आज रविवार आहे, मस्त की आरामशीर, सगळं आरामशीर आज. आता कोण आहे बघा, विकासच आहे, विकासाच्या घरी आहे मी. तर आता कुठं कुठं जायचं रे?
डोंगरात जाऊया.
वाजले 3 आणि डोंगरात जायचंय बोलतोय. मग संध्याकाळीच जायचं होतं, मी बोललो संध्याकाळी नको, आत्ताच चला. परत काय काम, घरची कामं काय लागली तर संध्याकाळी परत मला बाहेर जायला लागेल. भाऊजी येणार आहेत, ते लादी चॉईस करायचे आहे, म्हणजे चौलच्या भाऊजी, ते मुंबईवरून आलेत. ते संध्याकाळी 6ला वगैरे येतील ना, त्यांना बोललो आत्ताच चला. विदिश पण आहे घरी. हां आता सकाळी आहे ना एक आपल्याकडे पाहुणे आलते, म्हणजे यूट्यूब सबस्क्रायबर बोलू शकता, तर आम्ही यूट्यूब फॅमिली मेंबरच बोलतो. तर ते आलेले. तर कोण आहेत काय आहेत, आईला भेटले, अक्षूला भेटले. तर आता बघा, म्हणजे मगाशी येऊन गेले ते बघा तुम्ही, आणि त्याच्या पुढे आपला व्हिडिओ चालू करू.
तुझी बायको पण बघते, पण मिळेल नाही आणली असते तुला.
तुफान पाऊस. सोनाली काहीतरी करते तिकडे मोबाईलवर. तुफान पाऊस आहे आज, रविवार. आत्ताच आपले पाहुणे आलेत, घरात बसलेत, चहा पाणी पण झालं. ते आहेत माथेरानचे आणि आम्हाला माथेरानला जायचंय. आणि माथेरान कोण बघत असेल तर आम्हाला कमेंट करा मुद्दाम, म्हणजे सगळे लोक कमेंट करतात आपल्याला, त्याबद्दल धन्यवाद. आवडीने बघता त्याबद्दल धन्यवाद.
डोंगरामध्ये जाऊन असं
माथेरानचे आहेत, राहतात मुंबईला, आणि आम्हाला पण माथेरानला बोलवलं त्यांनी. कोण आहे दाखवतो तुम्हाला. नाव सांगा साहेब तुमचं.
संजय दळवी. संजय दळवी.
हा, आणि तुम्ही व्हिडिओ कधीपासून बघता?
वडिलांसारखं.
खूप आता मला तो 3-1 वर्ष झाले असतील नक्कीच.
<laughs> आवडीने व्हिडिओ बघतात.
आणि खूप इच्छा होती तुला भेटायची माझी, माहिती.
हा मग ते आज भेट.
काल फोनवर बोललो ना, तर फोनवर बोलणं कोणी करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे साहेब नित्यानंद पाटील साहेब, हे असतात अलिबागमध्येच, अर्बन बँक आहे ना अलिबाग, तिथे आहेत.
हो.
आम्ही फक्त एकमेकाला बघितलेलं, नावाने ओळखत नव्हतो की न.
चेहरे ओळख होती फक्त.
हा, काल त्यांनी नंबर घेतला माझा <laughs> इकडून तिकडून, म्हणजे आपल्या ओळखीच्या माणसांकडून घेतला आणि मला कॉल केला.
हा.
कॉलवर बोललो ना तर साहेब खूप खुश झाले. मी म्हटलं त्यांना आपण पण साधी माणसं तुमच्यासारखीच.
साहेब नाही, साहेब नाही रे, संजय दळवी.
<laughs> नाही नाही, असू दे, काका बोलतो मी.
हा, सुधीर पवार.
आणि हे पण आहेत, ह्यांचं नाव काय?
त्यांचे मित्र.
सुधीर पवार. ओके, मित्र ह्यांचे. आणि आम्हाला पण बरं वाटलं आलेत पण, आईला पण बरं वाटलं.
हो, बरं वाटलं. वडिलांसारखं मला बरं वाटलं.
अक्षू पण, अक्षू
माझं वडील पण माथेरानहून आलो ना माथे.
इकडे या, आईच्या पाठी उभे राहा इकडे.
माथेरानला यायचं आता.
आईच्या पाठी.
मग
नाही नाही, फोटो नाही काढत.
ये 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 ना आईच्या.
आणि सगळे आहेत ना, म्हणजे अक्षू कसे आहे सगळे विचारतात. हा कसे आहेस ग?
बद्दल हो.
अरे माथेरानला यायचंय तुम्हाला. हो.
काही आग्रह केला.
<laughs> नाही, माथेरानला जाऊ आपण काहीतरी. हा आता हे पण आहे, ई व्हेकल पण
जा जा.
मला सांगा रविवारला
आहे,
ते पण हे
भेटा, मी येईन तुमच्याबरोबर.
रिक्षात बसायचं.
बघा, साफ झालं ना हे साफ.
हो, तो बघितलं मी त्यावेळेस पण
हा त्यांना पण वाईट वाटलं खूप ऍक्सिडेंट
हो चालेल.
प्लास्टर वगैरे होतं ना,
झालेलं तेव्हा.
हां चालेल.
बघितलं ते. नाना हे मालिश वगैरे करायचं.
म्हणजे आपल्या कुटुंबातली माणसं आहेत ना, सगळ्यांना ओळखतात. म्हणजे आपलं हे कुटुंबच आहे, युट्यूब म्हणजे कुटुंबच आहे. आणि या <laughs> बंधू बघत असतील ना व्हिडिओ, त्यांना आता बघा मेसेज दिलाय, बंधूंची जाम कॉमेडी आवडते त्यांना.
बंधू जीवन जास्त आठवण काढतो. कॉमेडी करत असतात ना नाना नानी.
ना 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 ती फेमस आहे.
हा मग <laughs> सगळी सगळी सासरवाडीची मंडळी आपल्या गावातले सगळ्यांना ओळखतात.
तुमच्या तिकडचे पण बघितले माहेरच्या आई वगैरे.
आपलं हे म्हणजे तुमचं प्रेम आहे, तुम्ही सगळे बघता म्हणून व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचतात.
ती आहेत म्हणून सोय झाली. माझ्याकडे काय झालं असतं?
बरं वाटलं, खूप बरं वाटलं.
खूप छान वाटतं. मला सांगता येत ना मला काय वाटतंय ते.
या नाही, या नंतर पण या.
नक्की नक्की.
आता निघाले साहेब संजय दळवी काका. <laughs>
काका बोलताय.
जेवायला जा आता, आता काय जेवण करते.
त्यांना बघा जावंच नाही वाटत, एवढं प्रेम आहे आपलं. मग प्रेम करतात आपल्यावर.
खरंच खरंच नाही वाटत आहे. आता आलो की मी येणार नक्कीच येणार इकडे परत भेटायला.
<laughs> आई पण फुल फुल खुश. हे तिकडे जेवण चालू आहे, बाजूला पूजा आहे ना, त्याचं जेवण चालू आहे, त्याचं की तयारी.
चला येतो.
आईला पण मस्त वाटत. Thank you.
चालेल चालेल चल, खूप छान वाटलं.
चला चला, बाय बाय, सावकाश जा.
चल, ओके, बाय बाय बाय.
ह्यांना सांगा काकींना.
हो हो, नक्की.
हा हा, काकींना आणलंच नाही.
हा काकींना सांगा बघा.
चालेल चालेल. एवढे पावसात आले, मलाच वाईट वाटलं बाय. चला, बायका चालल्यात लावणीला. कुठे चालल्यात? <laughs> मस्त पावसाळी वातावरण, धो धो पाऊस पडते. हे बघा सगळं डोंगरावरचं पाणी, सगळं गावातलं पाणी चाललंय वावत खाली, म्हणजे विहिरीला जाते. वहाळ बोलतात ना, वहाळ त्याला जाते. आपलं घर दिसलं तुम्हाला? मी आपल्या घराच्या वरती आहे. हे बघा, ते ताई चालते ना, तिथं आपलं घर आहे. वरून कळणार नाही, खालून आल्यावर कळतो आपल्याला. हो, कुठं चालल्यात? लावायला चालल्यात म्हणाले वहिनी. हो, कोणची लावायची आहे? हो आलो येतो, फिरत फिरत आलो तर येतो. म्हणाले वहिनी, मनीष दादाची लावणी चालू आहे. जवळजवळ 70 ते 80% शेती आपली लावून झाले आपल्या गावातली ना रे.
झालं सगळं, बरंच झालं, 70% काम.
विकास पण आलाय. विदेश विदेश कुठं आहे? हा बघ इकडं.
नाही येत.
पावसाळा म्हणजे सगळ्यात आवडता मोसम आपला, काय रे? आम्हाला डोंगरावर जायला आवडतं सारखं सारखं. उलट असं वाटतंय सकाळपासून डोंगरावर गेलो असतो मस्त की जेवण केलं असतं बरं झालं असतं. काय रे,
एक दिवस प्लॅनिंग कर, मग आपण जाऊ.
जाऊया खरंच. आणि हा शेतावर जायचा रोड.
मनमीत मैदाची रिक्षा.
काय कापला
हे डोंगर वगैरे मस्त दिसते, धुक पाऊस एकदम जवळ आल्यासारखं वाटतं डोंगर.
एक नंबर. आणि नियोजन टमाटे चालू आहे.
इथं कोणची लावायची आहे? हा कुठं?
टमाटे चालू आहे इथं. म्हातारी कशी ते.
म्हाताऱ्याच्या शेतात म्हणजे आम हा
हा, इथं रे पाला.
अमितचा आंबा होता तो सेंद्रिय आंबा.
अरे इथं दे समोर.
तिथं जायला लागल. मग जाऊया जाऊया नंतर तिकडे जाऊ आपण.
हा
काय रे, तू लहान असताना काय करायचास पाऊस पडत असताना?
हा आपलं सगळं पाऊस खेळत बकऱ्या असायच्या आपल्या, बकऱ्या घेतल्या का चाललो मस्त निसर्गाचा भरपूर आनंद घ्यायचो मी.
आपल्या गावाचा एक विशेष आहे काय रे, पाऊस किती पण पडू दे, किती पण पूर येऊ दे, पण आपल्या गावात पाणी होत नाही घरात कोणाच्याच.
हो, पाणी
कारण का तुम्हाला दिसतोय पाठीमागे डोंगर आहे आणि आपला गावाच्या खाली खाडी आहे. जेवढं पाणी येतं ना तेवढं आपल्या गावाच्या उतारावरून डायरेक्ट खाडीत जातं, गावात थांबत नाही पाणी. हा म्हणजे मला आठवतंय तर इथे आहे ना, इथे घरं नव्हती
धरण होतं, पूर्ण मोकळं मैदान होतं, मस्त जागा होती.
तेव्हा काय करतो आपण?
आम्ही विटी दांडू खेळायचो. कधी शाळेला सुट्टी पडते आणि पावसाचे दिवस चालू होतात असं वाटायचं कधी.
विटी दांडू. आणि ते राज्य बोलतात त्याला ना, रे
हो, राज्य आलं
राज्य आलं तर पार डोंगरावर.
लंगडी घेऊन यायचं, नाही तर आमचं सू घेऊन यायचं. सू बोलतात
सू हो रे, सू आठवते आता. हा बघा डोंगर, ह्याला ओढा, ओढा नाही, शुद्ध भाषेत ओढा बोलतात, आमच्या भाषेत वीरा बोलतात, वीरा. तिथं आम्ही लहानपणी पूर्ण डोह होता, हा डोह पवायचो इथे. बैल बघा चरतोय.
पहिला फॉरेनचा
हा इथं ढोरं वगैरे धुवायला, बैल म्हशी धुवायला इकडे येतात आपल्या गावातले. पूर्ण भरलेले आहे पाण्याने. आणि आता आहे ना पंप घर, म्हणजे इथे विहीर पण केले, पाणी आपण वापरू शकतो, म्हणजे पिण्यासाठी नाही पण बाकीसाठी वापरू शकतो आपण गावात.
ताप तो पूर्ण झाला.
हे बघा विहीर बघा, दाखवतो तुम्हाला आता वरून व्ह्यू काय असेल.
आता कसं काय
ही खूप खोल आहे विहीर, पाणी गावाला संपणार नाही का रे?
भरपूर आहे पाणी, म्हणजे नियोजन करून हे केलं पाहिजे, नाही तर मग वास येतो.
पाऊस थोडा थांबला. ह्याला तुमच्या इथे काय बोलतात सांगा. याला आमच्याकडे कोंबडा बोलतात, जंगलातला कोंबडा. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट कर मला. काय वातावरण झालंय जबरदस्त. तिकडे अलिबाग, तिकडे बेलकडे हा गाव.
हा कसला ताना शकतोय. अरे भाई एक नंबर, दाखव. कंटोली भेटली. ज्याच्या शोधात होतो आम्ही, भेटली कंटोली. हा बघा, हा ताना आहे.
त्याच्या बाजूला हेलवंड दुसरं पण आहे बघ.
हा बघा, हाय हेल्मेट आहे.
तू काढ, तू काढ स्वतः ना कंट्रोल काढ. हे बघ, हे बघ, बाजूला बघ.
ताना पहिला दाखवतो. हा कंटोली,
हा याचा काम हेलवंड. हा बघ,
कंटोलीचा ताना बघा, हा बघा.
हा हेलवंडाचं काम.
आणि ही कंटोल काढतो मी. रानभाजी पौष्टिक अशी.
हवा हवा, हा हेलवंड आहे.
हा हेलवंड, हा हा बघा, हा हेलवंडाचा ताना आहे.
टाकलाच तुला खाली.
म्हणजे जमिनीत असतं ते, ह्याच्या मुळाशी जायचं आणि रताळा कसं असतं तसं हेलवंड असतं. एकदम बोलतो ना आपण औषधी, बरोबर ना? ही पण भाजी आहे ना कंटोल्याची औषधी. आता ही दोन भेटली तरी पण टाकायची भाजीत काय रे. अजून भेटली, अजून शोधू शकतो, टाइम नाही आम्हाला म्हणून. नजारा बघा. हा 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 हा, एक नंबर. हे ढग बघ कसे जात आहेत, धुकं.
तू पण थांब यांच्याबरोबर, मी येतो वरती.
एक ग्लिम्पच दाखवतो फक्त कॅमेऱ्यातून, झूम करून दाखवतो मुद्दाम तुम्हाला. जे अगोदरपासून आपला व्हिडिओ बघतात ना त्यांना माहीत आहे ही जागा. कमेंट करा कुठला व्हिडिओ आपण शूट केलेला इथे. स्वयं आहे. आणि हा लोकेशन आहे ना जबरदस्त, डोंगराच्या पायथ्याशी. पाणी ओव्हरफ्लो झालेलं आहे, वाहत चाललंय शेतामध्ये. पटकन कमेंट करा. सगळ्यांनी बघितला असेल तो व्हिडिओ, अर्ध्या लोकांनी तर बघितला असेल आत्ता जे बघतात त्यांनी. फक्त पावसाळ्यात शूट नव्हता केला व्हिडिओ तो.
अरे ते माझे
आणि हे तुम्हाला वाटतंय खोल आहे हो. हे भेटले का मासे?
हो, हे बघा, हे बघा इकडे काकांचा पहिलाच मासा.
कुठं आहे दाखव.
हे बघा इकडे लावला.
जिवंत नेणार तुम्ही.
नाही, माझ्या इथे मरलं का आमच्या इकडे आहे ना कटला, कटल्याचं पिल्लू आहे.
कुठला मासा आहे हा? हा बघा, कटला भेटलाय.
आणि बघा आम्हाला दोन भेटले, एक कटला आणि एक गोड्या पाण्याचं काय बोलतात ना, गोड्या.
दाखव. आणि तू काय पकडलंस सांग.
मी मला पप्पांनी दिलाच नाही.
हा
मला बोलते आता नाही, तू नंतर पकडायचा.
असं आहे.
हा
चेहरा तर दाखव तुझा. हा बघा स्वयं भाई आपला, आणि तो बघा स्वयंचा बाबा विजयदा आणि अमित.
हो. हे बघ दादा छोटा पण आहे का?
आजची सोय करतात संध्याकाळची.
दादा हा बघ.
हे भेटला, दाखव दाखव. अय्या या आलेला गेला मासा. लोकेशन बघा काय भारी आहे.
आणि गळाला का लावतात काय रे? गळाला का लावले?
गांडूळ
गांडूळ, गांडूळ.
गांडूळ लावलं, गांडूळ.
आणि तो गांडूळ जर समजा माशाने खाल्ला आणि तुम्ही मासा खाल्लात तर
काय होत नाही. गांडूळ खातो, माती शेण खातो.
काय रे? गळ दाखव, गळ. हा बघ, आम्ही दाखवला होता ना. थांब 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 थांब, गांडूळ कुठे आहे?
आगे आगे आगे.
हो काढला मासा. स्वयंची सोय झाली संध्याकाळची आणि लाईव्ह आपल्या व्हिडिओ मध्ये आलाय. काय रे?
हा.
हा बघा मासा भेटलाय. हा कुठला मासा आहे?
कटलाय.
कटला. सगळे कटलेच आहेत.
हो.
अरे मोठा झाल्यावर का किती मोठा होईल बघ, 2-3 किलोचा.
2-3 किलोचा होतो. आबा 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 आबा.
हा बघ, हा बघ, हा बघ, तो बघा, तो पण आला. अमितला पण भेटला. जबरदस्त. बेलकड्याची ही जागा कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. ये हे स्वयं हे पकड छत्री.
हा. छत्री.
विजय पाटील चिंबोऱ्यांना कधी जात विचारतात.
विजय पकडलं.
चिंबोऱ्यांना नेलं त्याला माहित आहे ना, मला नेलेलं त्यांनी.
आपले जामच झाले ते फेमस ना.
<laughs> हा जाम फेमस झालता विजय पाटील, स्वयंचा बाबा.
हा.
ते सोडून दे रे याला.
नाही सोडून पोटर पाय आणशील आमच्या.
हा नको रे, सोडून द्या.
गपरा मग खायचं का आम्ही माती.
अरे
आता लागतील ना, आता मोठं लागतील.
नको, सोडून दे रे.
थांब. थेंबे थेंबे तळसाचे,
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
काय बोललास?
थेंबे थेंबे तळसाचे.
स्वयंभ कसला गोळा करते विदेश. जाऊ आज रात्री स्वयंकडे जावाला.
या विद्युत.
मस्त आहे की सातार स्टाईल कर. हा साताऱ्याची झणझणीत कर रेसिपी.
झणझणीत झणझणीत.
ह्याची आई सातारची आहे ना? कुठली आहे रे?
सातारा.
सातार, राजधानी सातारा.
जय शिवराय.
हा
गांडूळ
ए पावाचं वाटतं रे आता.
झवाडे मोठा काढला तुला.
हा बघा थोडासा मोठा लागला आता मासा. आता मोठे लागायला लागलेत मासे.
आत्ता आमचा गल आमचा पेटायला लागलाय.
थांबो, हातात धर, हातात धर. गळाला मासा लागला. आय कटलाय ना तो काय?
खटला दाखव.
थांबो. <laughs> धबधबा आपला बेलकडाचा. दगड खाली आला तर सगळा धबधबा होईल आपला इथं. हा
ना दगड नाही आता खाली, कसं नाही होणार ते.
परत भेटला. आज तर जॅकपॉटच आहे.
चटपट आहे. तळ तापले आमचं, खान तापलेली आहे.
गांडलाचं काय करता रे तुम्ही ते?
या प्रकारे गांडूळ लावायला लागतो जिवंत.
हाल करता त्याचे, हाल करता हो तुम्ही.
आणि मग गल टाकायचा पाण्यात. पायात गुतला बघ तुझे.
गल दाखव आम्हाला. पण मलाच पकडायचा गळाने. पायात गुतलाय,
तिकडे गेला वाटतं वाहून.
वाहून गेला, वाहून गेला.
वाहून गेला.
हा घरगुती आपला गळ.
आम्ही पण आणायचो 1 रुपयाला गळ भेटायचा तेव्हा. आता किती आहे?
पाचला ते
5ला 3. ओके, आम्ही 1 रुपयाला. दाखव गळ, दाखव एकदा. हा बघ, हा तंगूस आहे.
त्याच्या डब्बीत
थांब दाखवतो फक्त. तंगूस आहे हा. ही बांबूची काठी आणि हा गळ,
हा
दादा गल त्याच्यात आहे.
गळ आणि त्याला हा काय लावलाय, गांडूळ.
लावायला गांडूळ
दादा बघ गल.
प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते, मग आपल्याकडे गांडूळच लावतात. विकास आता कुठे गेला? हे चला तिकडे जाऊ धुक्यात आपण. जायचं काय रे?
त्याला टाइम आहे,
हा
त्याला टाइम आहे. खाली उतरत बारक्या डोंगरावर येईल थांब तिथं.
अजून खाली उतरल? हो काय? येते बघ, येते बघ इकडं.
येईल बारक्या डोंगरावर येईल बघ तिथं थोड्या वेळ.
हम्म
इथं उभा राहून तिथं पण येईल थोड्या वेळ.
हम्म
टाकले टाकले.
हे काय कंटिन्यू येतेच राहतात. आज जॅकपॉट आहे, आम्ही पळतो बाबा. हे पूर्ण खान खाली करतील आता हे. अरे सगळे मासे मला वाटते पकडतील गालानी.
हाय लागतंय.
तो बघा विकास आता कुठे आहे. हात कर आम्हाला, हात कर.
काय शोधायला गेलता?
बेलकडेची ब्युटी बघा, नैसर्गिक सौंदर्य.
धबधबा दाखव.
धबधबा, दोन धबधबे छोटेसे एकदम, आणि वर धुका आहे आणि इकडे गळ टाकतात. ए थांब, मला हिशील गळा गाळात. आता मलाच घ्यायचा गुंडाळाच होतो गालात. काय स्वयं? चला संध्याकाळी मी जातो आता, जायचं मला अलिबागला. संध्याकाळी कालवण खायला येतो, सातारचं कालवण. चला बाय बाय रे. हा व्हिडिओ आपण इथे संपवतो, पण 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 पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कारण का काय धमाल आहे तुम्हाला दाखवतो आता. हे बघा.
मी पण नाव घेता थांबा.
हा
माझा नवरा घरवाला गेला ना तरी नाव घेता.
असू दे, असू दे, असं काय नाही.
काली नली निली चंद्रकला नेसण्याची खुबी आणि दत्ताराम ठाकरांची भारजा शेतात उभी.
हा लगेच उद्या व्हिडिओ येईल, नक्की बघा. तर भेटू पुढल्या वेळेमध्ये, तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणात आनंद घेत राहा. Bye bye.